नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सोपी गुंतवणूक या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर महिंद्रा समूहाने आणखी एका क्षेत्रामध्ये अव्वल दर्जाचं होण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर चला जाऊ आपण आपल्या नॉर्मल स्क्रीनवरती. महिंद्रा समूहाने प्रवास आणि पर्यटन क्षेत्रामध्ये, आतिथ्य क्षेत्रामध्ये जोमानं आपली उपस्थिती वाढवण्यासाठी विविध मार्गांचा शोध घेत आहे, अशी माहिती क सम कंपनीच्या समूहाचे मुख्य अधिकारी आणि व्यवस्थापकीय संचालक अनिल शाह यांनी शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना दिली. महिंद्रा हॉलिडेज अँड रिसॉर्ट या कंपनीचा दोन हजार तीसपर्यंत दहा हजार खोल्यापर्यंत विस्तार करण्याची योजना आहे. करोना महासाथीनंतर देशांतर्गत पर्यटन आणि लोकांच्या हिंडण्या फिरण्याकडे कल ज्या प्रकारे वाढत आहे तो पाहता समूहाने आतिथ्य क्षेत्रामध्ये म्हणजेच हॉस्पिटॅलिटी क्षेत्रामध्ये आपल्या महिंद्रा हॉलिडेज आणखी विस्तार करण्याचे अनुसर अनुसरण करण्याचे ठरवले आहे. नियोजित विस्तार आणि जलद मोठा असेल असे प्र प्रयत्न असल्याचे शाह यांनी सूचित केले. भारतातील अव्वल दर्जाची आतिथ्य क्षेत्रातील कंपनी बनणे असे आमचे ध्येय अगदी सुस्पष्ट आहे. त्यासाठी विविध पर्यायांचा वापर केला जाईल, ते अधिक विकसित केले जातील. महिंद्रा हॉलिडेज ही कंपनी त्या अंगाने अनेक नवीन उपक्रम राबवत आहे. महिंद्रा समूहाने पारंपरिक हॉटेलपासून दूर का राहिले आहे आणि फक्त क्लब महिंद्रा व्यवसायापुरता मर्यादित का राहिले आहे असे विचारले असता शाह म्हणाले, ते भूतकाळातील प्रारूप होते, परंतु आता या व्यवसायातील विविध पर्यायांकडे पाहिले जात आहे आणि नवीन संधीच्या आम्ही शोधात आहोत. Mahindra holidays and resort India आर्थिक वर्ष दोन हजार तीसपर्यंत त्यांच्या खोल्यांची संख्या दहा हजारापर्यंत वाढवण्याच्या एकूण उद्दिष्टांचा भाग म्हणून या आर्थिक वर्षात सुमारे एक हजार खोल्यांची नव्याने भर घालण्याची योजना आखली आहे. तीस जून दोन हजार पंचवीस रोजी संपलेल्या तिमाहीत महिंद्रा हॉलिडेज एकूण खोल्यांची संख्या पाच हजार सातशे चौऱ्याण्णव आहे. कंपनी दोन हजार तीसपर्यंत दहा हजार खोल्यांचं प्लॅनिंग करत आहे, म्हणजे त्यांच्या खोल्यांची जी क्षमता आहे ती डबल करण्याची कंपनीची प्लॅनिंग आहे. कंपनीकडून संपूर्ण भारतात आंतरराष्ट्रीय स्तरावर रिसॉर्टचे जाळे चालवले जाते. सदस्यत्वावर आधारित या पद्धतीत लोकांना उत्तम निवास पर्याय आणि उमद्या सहलीचा अनुभव सदस्यांना प्रदान केला जातो. जसं की लोकांनी आता हिंडण्या फिरण्याकडे, निसर्गाकडे आणि मेट्रो सिटीपासून दूर जाण्यासाठी सुट्ट्यात जशी लोकांची गर्दी आत्ता बाहेर पाहायला मिळत आहे, त्यामुळेच काही मोठ्या कंपनी इंडियन हॉटेल्स असतील किंवा महिंद्रा हॉटे हॉ महिंद्रा हॉलिडेज आणि रिसॉर्ट अशा कंपन्या असतील, या कंपन्या त्यांच्या हॉस्पिटॅलिटी क्षेत्रामध्ये आणखी वाढ करत आहेत आणि त्यांची कॅपॅसिटी वाढवत आहेत. आपण कंपनीचं फायनान्शियल समजून घेऊ. महिंद्रा हॉलिडेज अँड रिसॉर्ट या कंपनीचा मार्केट कॅप जे आहे सात हजार एकशे चाळीस कोटी इतकं मार्केट कॅप आहे. ही कंपनी आत्ता करंट प्राईस जे आहे तीनशे चोपन्न रुपये आहे. कंपनीचा एक वर्षात मॅक्झिमम हाय म्हणजे या कंपनीनं एक वर्षामध्ये चारशे चव्वेचाळीस रुपयापर्यंत शेअरची प्राईस गेलेली आहे आणि जो मॅक्झिमम लो आहे कंपनीचा दोनशे एक्केचाळीस रुपये इतका आहे. कंपनीची फेस व्हॅल्यू दहा एवढी आहे. तर कंपनीचे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट आपण पाहणार आहोत. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कंपनीचा जो सेल्स होता दोन हजार सातशे एक्क्याऐंशी कोटी इतका होता आणि एक्सपेन्सेस जे होते दोन हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी. ऑपरेटिंग प्रॉफिट होता पाचशे सत्त्याऐंशी कोटी. अदर इन्कममध्ये एकशे एकोणतीस कोटी, इंटरेस्टमध्ये कंपनीला एकशे सत्तावन्न कोटी द्यावे लागलेत आणि डिप्रिसिएशन तीनशे सहासष्ट कोटीचं होतं. प्रॉफिट बिफोर टॅक्स एकशे त्र्याण्णव कोटी आणि tax thirty five percent. Net profit एकशे सव्वीस कोटी इतका नेट प्रॉफिट कंपनीला मार्च दोन हजार पंचवीस या फायनान्शियल इयरमध्ये झाला होता. मार्च दोन हजार चोवीस या फायनान्शियल इयरमध्ये जर पाहायला गेलं मित्रांनो, तर एकशे सोळा कोटी एवढा प्रॉफिट झाला होता. मार्च दोन हजार तेवीस या क्वा फायनान्शियल इयरमध्ये पाहायला गेलं तर एकशे चौदा कोटी एवढा प्रॉफिट कंपनीला झाला होता. मार्च दोन हजार बावीसमध्ये जर पाहायला गेलं तर जवळपास अडुसष्ट कोटी इतका प्रॉफिट कंपनीला झाला होता. कंपनीनं जवळपास तीन वर्षामध्येच नेट प्रॉफिट डबल झालेला आहे आणि इस्टिमेटेड जो प्रॉफिट आहे एकशे सत्तावीस कोटी इतका आहे. कंपनी पाच हजारावरून दहा हजार खोल्यांचं प्लॅनिंग करत आहे, म्हणजे येणाऱ्या पाच वर्षात कंपनीचा प्रॉफिट दुप्पट तिप्पट जाऊ शकतो. आणि कंपनीचा जो शेअर होल्डिंग पॅटर्न आहे तो पण एक महत्त्वाचा भाग असतो कंपनीसाठी. कंपनीच्या मालकाची, प्रमोटरची हिस्सेदारी जी आहे सहासष्ट पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतकी आहे. एफ I S पाच पॉईंट बेचाळीस टक्के इतके आहेत. डी आयज दहा पॉईंट सतरा टक्के इतके आहेत. पब्लिक सतरा पॉईंट पंचेचाळीस टक्के इतके आहेत आणि ऑदर्स झिरो पॉईंट एकोणीस टक्के इतके आहेत. अशा प्रकारे महिंद्रा हॉलिडेजनं आपल्या खोल्यांचं नियोजन पाच हजारावरून दहा हजार खोल्या कर.